नमस्कार, पूनम टेरेस गार्डन डिलाइट्समध्ये मी पूनम तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत गावरान अंड्यापासून बिर्याणी, अगदी झटपट आणि फक्त कुकरमध्ये. तर कशी बनवायची आता आपण पाहूयात. इथे मी घेणार आहे कुकर. यानंतर आपल्याला घ्यायचे आहेत बासमती तांदूळ. मी इथे पावशेर बासमती तांदूळ घेणार आहे, जो की आपण बिर्याणीसाठी वापरणार आहोत. यानंतर गावरान अंडी जे आमच्या गावावरून आलेले आहेत ते मी इथे घेतलेले आहेत. यानंतर आपण तांदूळ स्वच्छ पाण्याने धुवून 10 मिनिटं भिजत ठेवणार आहोत व अंडीही स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत. इथं मी कुकर घेणार आहे आणि कुकरच्या दोन्ही भांड्यांमध्ये, एका भांड्यामध्ये अंडी आणि दुसऱ्या भांड्यामध्ये तांदूळ टाकून घेणार आहे. तांदळाबरोबरच आपल्याला इथे पाण्यामध्येच सर्व खडे मसाले, मीठ, थोडंसं तेल, लिंबू, एक अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे. खडे मसाल्यांमध्ये तमालपत्र, दालचिनी, मोठी विलायची, मसाला विलायची हे सगळं मी टाकून घेतलेलं आहे. आता मी कुकर गॅस ऑन करून 5 शिट्ट्या करण्यासाठी ठेवून देणार आहे. इथे आपण बिर्याणीसाठी लागणारे साहित्य याची तयारी करून घेऊयात. त्यासाठी मी इथे 2 कांदे चिरून घेतलेले आहेत व 2 टोमॅटो चिरून दोन्ही एकत्र चॉपरमध्ये चॉप करून घेणार आहे. इकडे आपल्या कुकरच्या 5 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि मी आता कुकरमधली वाफ घालून कुकर ओपन करून घेणार आहे व राईस थंड करण्यासाठी ठेवून देणार आहे. इथे आपण बिर्याणीसाठी लागणारे मसाले काय काय लागणार आहे ते पाहणार आहोत. इथे मी 1 मोठा चमचा प्लेन लाल मिर्च पावडर, 1 मोठा चमचा मीठ, 1 चमचा धने जिरे पूड, 1 मोठा चमचा बिर्याणी मसाला, 2 हिरव्या मिरच्या, लसूण, 1 मोठा तुकडा आल्याचा चिरून घेतलेला आहे आणि 4 ते 5 तुरंबी पुदिन्याचे घेतलेले आहेत.
1 चमचा हळदी, अर्धा वाटी कोथिंबीर, 5 अंडे आणि आपण जो शिजवलेला राईस आहे तो मी घेतलेला आहे. त्याचबरोबर आपण अगोदर चॉप केलेले कांदा आणि टोमॅटोही बिर्याणीसाठी आपण वापरणार आहोत. इथे मी भाजलेले जे वाटीभर तीळ आहेत ते पहिले बारीक करून घेणार आहे. तीळ बारीक झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये हिरवी मिरची, आलं, पुदिना, लसूण आणि कोथिंबीर हे देखील बारीक करून घेणार आहोत. त्याची फाईन पेस्ट झाल्यानंतर आपल्याला बिर्याणी करायला घ्यायची आहे. आता मी हे सर्व जिन्नस एकत्र करून त्याची फाईन पेस्ट बनवून घेतलेली आहे. गॅस ऑन करून आपण त्यावरती पुन्हा कुकर ठेवणार आहोत व 2 पळी तेल टाकून घेणार आहोत. तेल गरम झाल्यानंतर मी त्याच्यामध्ये चॉप केलेला कांदा आणि टोमॅटो टाकून घेत आहे. ते व्यवस्थित परतल्यानंतर आपण त्याच्यामध्ये आलं, लसूण, तीळ ही जी पेस्ट बनवली होती ती त्यामध्ये मिक्स करून व्यवस्थित परतून घेणार आहोत. सर्व मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. हे सर्व मसाला व्यवस्थित परतल्यानंतर जो आपण काही लाल मिर्च पावडर, बिर्याणी मसाला वगैरे ठेवला होता तो अगदी शेवटी टाकून घ्यायचा आहे, जेणेकरून ते मसाले करपणार नाहीत. ते टाकून हलवून घेतल्यानंतर त्यामध्ये थोडंसं पाणी ओतायचं आहे. पाणी ओतल्यामुळे तुमचा मसाला करपला जाणार नाही आणि मसाल्याचे फ्लेवरही आहे तसेच राहतात. इथं मी मसाले परतून झाल्यानंतर 1 चमचा हळदी पावडर ॲड करणार आहे. आता आपण त्यामध्ये अंडी टाकून घेणार आहोत. बॉईल केलेली अंडी व्यवस्थित परतून घ्यायची आहेत आणि त्यामध्ये 1 वाटीभर पाणी ॲड करायचं आहे. आपला जो राईसचा डबा होता त्यामधला राईस मी थंड झाल्यानंतर भांड्यामध्ये काढून एकदम मोकळा मोकळा करून घेतला होता. तुम्ही इथे पाहू शकता एकदम सुटा सुटा राईस तयार झालेला आहे. आता हा राईस मी या ज्या काही अंड्याचा मसाला आहे त्यावरती टाकून घेणार आहे. तो व्यवस्थित टाकून घेऊन झाल्यानंतर त्याला व्यवस्थित पसरवून घ्यायचे, वरती लेअर द्यायची आहे.
त्यावरून थोडीशी कोथिंबीर आणि पुदिन्याची पाने मी टाकून घेतलेली आहेत व 1 चमचा तूपही टाकून घेणार आहे. आता कुकरचं झाकण बंद करून 10 मिनिटांसाठी कुकर मंद आचेवरती ठेवून द्यायचं आहे. कुकरचं झाकण काढून घ्यायचं आहे. इथे आपल्याला बिर्याणी खाण्यासाठी रेडी झालेली आहे. तुम्ही पाहू शकता अतिशय मोकळा मोकळा राईस तयार झालेला आहे आणि व्यवस्थित शिजलेला देखील आहे. अशा प्रकारे तुम्ही देखील घरच्या घरी एकदम हॉटेल स्टाईल बिर्याणी बनवू शकता. लहानांपासून मोठ्यांना ही रेसिपी नक्की आवडेल आणि घरी एखादी पार्टी असेल तरीही तुम्ही सर्वांसाठी बनवू शकाल अशी साधी आणि सोपी रेसिपी आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.